गोरेगाव मंडळातील कर्मचारी कार्यालयात न येता अनेक वेळा गैरहजर राहतात, त्यामुळे यावर तातडीने कारवाई करा अशा मागणीचे निवेदन अमोल खिल्लारी यांनी जिल्हा कृषी अधिकारी यांना दिले आहे.
Hingoli जिल्ह्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या अप्पर तालुका दर्जा प्राप्त गोरेगाव मंडळातील कृषी अधिकारी अनेक मनमानी कारभार करत गैरहजर राहत आहे. यासाठी अगोदर देखील अमोल खिल्लारी यांनी आवाज उठवला होता. यावर कुठलीही कारवाई झाली नसल्यामुळे अमोल खिल्लारी यांनी दुसऱ्यांदा आंदोलनासाठी 6 फेब्रुवारी रोजी जिल्हा कृषी अधिकारी घोरपडे यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की गोरेगाव मंडळातील अनेक कृषी अधिकारी हे कार्यालयीन वेळेनुसार कामकाज करत नाही, तर घरी बसून काम पाहत आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक संदर्भात पूर्वसूचना मिळत नाही. Hingoli जिल्ह्यात दुष्काळ आणि त्यातच पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर दुसरीकडे याच मंडळातील कृषी अधिकारी गैरहजर राहत आहे. याची सखोल चौकशी करून कारवाई करावी, नाहीतर दिनांक 15 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाचा इशारा अमोल खिल्लारी यांनी दिला आहे.
आज आम्ही कृषी विभागाला एक जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्फत आयुक्त साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. मागील गोरेगाव कृषी मंडळामध्ये अनेक कर्मचारी हे अनुपस्थित होते. या संदर्भामध्ये आम्ही अनेक आंदोलनं केले, याच्यानंतरही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मी 8 नोव्हेंबरला गोरेगाव अप्पर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले असता जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांनी मला लेखी आश्वासन दिलं होतं की जे गैरहजर कर्मचारी आहेत किंवा ते तुती लावगडचा एक विषय होता, त्या तुतीच्या चौकशी संदर्भात अर्ज केलेला होता आणि इतरही काही तक्रारी होत्या. पोखरा अंतर्गत जे सुकुनी ॲड झालेले तर सुकुनी ॲडचा प्रश्न होता, शेडनेटचा प्रश्न होता, अवजार बँकेचा प्रश्न होता. या संदर्भात घेऊन आम्ही चौकशी करण्याची मागणी केली होती. यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आम्ही 12 डिसेंबर रोजी सहसंचालक कार्यालय लातूर येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी गेलो असता आम्हाला तात्काळ तिथं लेखी आश्वासन दिलं. या संबंधित प्रकाराची चौकशी करण्यासाठी नांदेड येथील जिल्हा कृषी अधीक्षक साहेब यांची नेमणूक केली. 12 डिसेंबर नंतर 12 जानेवारी आला आणि 12 फेब्रुवारी येत आहे. या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई झालेली नाही आणि या सर्व प्रकारामध्ये आमच्याकडे ठोस पुरावे असतानाही सुद्धा कारवाई होत नाही. तर आम्ही आज जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्फत कृषी आयुक्त साहेब पुणे यांना एक निवेदन पाठवलेलं आहे. 15/2/2023-24पर्यंत जर या प्रकरणामध्ये ठोस कारवाई नाही झाली तर आम्ही 16/2/2024पासून बेमुदत आमरण उपोषण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी करणार.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.